छत्रपती संभाजीनगरमधून बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उष्णतेचा कहर पाहायला मिळालाय. मार्चच्या पहिल्याच आठवड्यात पारा चाळीस डिग्रीच्या घरात गेलाय. तर यंदा उन्हाच्या झळा तीव्र होताना पाहायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगरात यंदा फेब्रुवारीपासूनच उन्हाचे चटके बसण्यास सुरुवात झाली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यातच पारा चौतीसच्या पुढे गेलाय. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे कमाल तापमान सदतीस पूर्णांक दोन अंश नोंदवलं जात आहे आणि या महिन्यातील यंदाचे हे सर्वाधिक तापमान आहे आणि याचा फटका रुग्णांवर बसल्याचं पाहायला मिळत आहे. वाढत्या उन्हाच्या तीव्रतेचे तीव्रतेचा चांगलाच फटका नागरिकांना बसू लागलाय. गतवर्षीच्या तुलनेत सध्या तापमानात अचानकपणे मोठी वाढ झाली आहे. त्याचबरोबर विजय चिडे यांनी डॉक्टरांशी बातचीत केली आहे, पाहूयात.
जर पाहिलं तर रुग्णांना याचा त्रास जो आहे तो सुरुवात झालेला. आपल्यासोबत बोलण्यासाठी वैद्यकीय अधिकारी आहेत. काय सांगाल, काय सल्ला आहे आणि सध्या रुग्णात कशी वाढ झालेली आहे?
सध्या बऱ्यापैकी टेम्परेचर वाढत आहे. स्पेशली जर बघायचं झालं तर दुपारी बारा ते पाचच्या नंतर बऱ्यापैकी टेम्परेचर वाढलेलं आहे. सध्या आम्ही ओ पी डीमध्ये बघतो की तुरळक सध्या स्टार्ट झालेली आहे, तुरळक एक तापेचे रुग्ण येत आहे. ताप, त्याच्यासोबत थोडे उलटी, मळमळ होणे, पोटदुखी, शांत राहणे. स्पेशली ह्याला जास्त त्रास जो होतो ते वयोवृद्ध रुग्ण, गरोदर माता आणि जे लहान मुलं असतील. लहान मुलामध्ये ताप वाढत असेल किंवा बाळ शांत राहत असेल, काही खात नसेल, पडून राहत असेल, त्याची ॲक्टिव्हिटी, चालणं बोलणं थोडं रिस्पॉन्ड करत नसेल, तर याचा अर्थ समजून घ्यायचं की तापीचा काहीतरी परिणाम, ते वाढलेल्या टेम्परेचरचा काहीतरी परिणाम असेल.
की गरोदर मातांचे पेशंट जे आहेत ते रुग्ण आता वाढताना चालले आहेत.
गरोदर मातांना मी एवढा सल्ला देईल की त्यांनी उन्हामध्ये जास्त फिरू नये. एक घरी जर बसलं तरी एक दिव दिवसातून कमीत कमी दोन दोन टाईम तरी लिंबू मीठ साखरेचं पाणी सरबत जे येतो ते खावं. सिट्रस फ्रूट्स असतात, मोसंबी असेल, तुमचं टरबूज, खरबूज ह्या ज्याच्या ज्याच्यामध्ये फ्लूइड लेवल जास्त आहे ते जास्त घ्यायला पाहिजे.